माहितीये का, सिकंदर शेख हा माणूस म्हणजे हा पैलवान महाराष्ट्रातील टॉप लेवलचा पैलवान होता. आपण ज्यावेळेस सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी व्हायचा होता त्यावेळेस त्याच्यावरती अन्याय झाला. अख्ख्या महाराष्ट्रातनं माणसं मेणबत्त्या घेऊन त्याच्या मागे उभा राहिली मित्रांनो. त्याच्यासाठी फुल सपोर्टने आपण मागे उभा राहिलो. सिकंदर शेख ह्या पैलवानाचाच तुम्ही मागच्या सा- एक वर्षाचा व्हिडिओ बघा की आपण ज्यावेळेस महाराष्ट्रातनं महाराष्ट्राच्या ट्रेंड चालला होता की महाराष्ट्राच्या मनातला महाराष्ट्र केसरी, महाराष्ट्राच्या मनातला महाराष्ट्र केसरी, पण आज हा महाराष्ट्र केसरी इतक्या खालच्या लेवलला जाऊ शकतो का, याचं मला उत्तर पाहिजे तुमच्याकडनं सगळ्या महाराष्ट्रांकडनं मित्रांनो. पण त्याच तालमीत, ज्या तालमीमध्ये सिकंदर शेख तयार झाला, त्या तालमीच्या वस्तादाच्या डोळ्यामध्ये ज्यावेळेस पाणी आलं ना, त्यावेळेस तुम्हाला समजेल की त्याच्या बापाला जास्त वाईट वाटतंय का त्याच्या वस्तादला जास्त वाईट वाटतंय. आज महाराष्ट्र केसरी करण्यासाठी त्याचा बाप नाही अब्दत, त्याच्या बापाची मेहनत नाही त्याच्यामध्ये असेल, पण तो ब- लहानाचा मोठा करण्यासाठी त्याच्यासाठी खरा प्रयत्न करणारा जो कोण असतो तर तो वस्ताद असतो. पैलवान वस्ताद घडवतो मित्रांनो. तुम्ही जर कधी तालमीत गेला असला, राहिला असला तर तुम्हाला नक्कीच माहित असेल वस्तादचं भ्या, वस्तादचं दरारा, वस्ताद घेणारी काळजी, एखादा चुकीचा डाव पडला तरी वस्ताद किती काळजी घेतोय तुमच्या लक्षात आणा. त्या वस्ताद सोबत झालेली मुलाखत तुम्हाला मी पुढे दाखवतो, तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा. पण महाराष्ट्र केसरी लेवलचा पैलवान अशा लेवलचं कृत्य करू शकतो का, आणि केला असेल तर हा कशासाठी करू शकतो हे पण नक्कीच तुम्ही सांगा. कारण काय माहिती आहे का, ह्याच्यात आपण असं म्हणू शकत नाही की त्याने केलं नाही किंवा असं म्हणू शकत नाही की त्याने केले. पोलिसांनी अटक केली याचा अर्थ काय नाही काय त्याचा धागादोरा असल्याशिवाय पोलीस कुठल्याही प्रकारचं पोलीस अटक करू शकत नाही. आणि आमच्या मुलाला ह्यात ओवलं जातंय, ही क- केलं जातंय, चूक असल्याशिवाय कोणी कोणाला ओवू शकत नाही ह्या जगात. संविधानावरती सगळ्याला विश्वास आहे, तशाच लेवलने चाललेला आहे.
बड़ा दर्द है कि और हमारे तालीम में इतना बड़ा जख्म, इतना बड़ा घाव, नौ भरून येणारा घाव है. मेरे तालीम का नाम है श्री शाहू विजय गंगावेस तालीम. जिस तालीम की मर्यादा, लालमट्टी की मर्यादा शाहू महाराज से निगडित है, उस शाहू महाराज की नगरी में, उस तालीम में इस ढंग का होना बहुत तकलीफ हुई ये बात को. सुबह से मन बेचैन है कि पैसे की लालच, पैसे की आस्था, पैसे पे प्रेम करने वाले इतना गिरते हैं, इतना गिरते हैं, इतना सिकंदर गिर गया. बहुत तकलीफ है सुबह से कि ऐसा नहीं गिरना चाहिए.